साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीचा घनकचरा व्यवस्थापनाच्या शेडजवळ कचरा पेटवून दिल्याने जवळपास 12 तास आगीचा भडका झाल्याने स्फोट होत असून दहिवडीतील ग्रामस्थांना श्वसनाचा त्रास होऊ लागल्याच्या प्रतिक्रिया स्थानिकांनी दिल्या आहेत. यामुळे संतप्त विरोधी पक्षनेते धनाजी जाधव आक्रमक झाले असून या प्रकरणाची जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करावी अशी मागणी केली आहे.
Preview. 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 Preview.
मी आत्ता घनकचरा दहिवडीचा जो गोंधळ रोडला आहे तिथं आहे. 5 वाजता ज्या टायमिंगला मी घरी होतो त्या टायमिंगला धूर यायला सुरुवात झाली, म्हणून इथं घनकचरा व्यवस्थापन आपलं केंद्र आहे तिथं आलो. तिथं आल्यानंतर इथं कामगार वगैरे होते, त्याच्यामुळं मी जास्त काय त्यांना बोललो नाही, काय पेटावलंय काय झालंय. नंतर 1-2 तास बसलो इथं. बसल्यानंतर इथं कामगार जे होते ते त्यांना विचारलं की बाबा काय झालंय, एवढं पेटावलंय तुम्ही, धूर येतोय, घरात बारकी पोरं आहे ती किंवा आपले वयोवृद्ध आहे ते. आणि यांच्यानंतर त्यांना विचारल्यानंतर ते काय त्यांनी उत्तर दिलं नाही. मग मी फोन केला आपले विद्यमान सरपंच धनाजी जाधव आणि आत्ताचे जे नगरसेवक आहेत ते त्यांना फोन केल्यानंतर ते इथं आले. ते इथं आल्यानंतर इथं जे कामगार होते ते निघून गेले. निघून गेल्यानंतर मला काही जास्त समजलं नाही किंवा काय करावं काय विषय नाही. तर हे तर धूर येत होता, घरात जात होता, घरातून फोन येत होता की बाबा धूर येतोय आणि ह्या घनकचऱ्याला लागूनच माझं घर आहे. आणि त्या म्हणजे सांगायचं काय तात्पर्य की आपण घराच्या शेजारी हे जे घनकचरा व्यवस्थापन केलंय आणि त्यानंतर जे ही पेटवायचं वगैरे उद्योग चालू आहे. आता हे तुम्ही बघताय की इथं जे बाटल्या वगैरे आहेत त्या आणि जे फुटते ते आणि ह्याच्यातली घरातली माणसं घाबरते.